चालू केले. नमस्कार, Zunj मराठीमध्ये आपलं प्रथमतः सर्वांचं स्वागत आहे. गेल्या 15 तारखेला अशाच पद्धतीने आष्टी तालुक्यामध्ये पूरग्रस्त अतिवृष्टी झाली होती आणि पुन्हा एकदा आज सोमवार दिवशी या ठिकाणी अतिवृष्टी झालेली आहे. आष्टी तालुक्यातील अनेक भागात पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. देवळाली असेल, आलनवाडी असेल, धामणगाव असेल, कडा असेल, टाकळी असेल, रुई असेल, त्याचबरोबर चोभालिमगाव असेल, देवीलिमगावच्या पुलावरून देखील या ठिकाणी पाणी गेलेलं आहे आणि त्या तेथील वाहतूक विस्कळीत झालेलं आहे. सांगायचं तात्पर्य हेच आहे की गेल्या 15 तारखेला अशाच पद्धतीने पूर परिस्थिती निर्माण झाली होती आणि अनेकांच्या घरामध्ये पाणी शिरलं होतं, परंतु शासनाने तात्काळ पंचनामे केलेले आहेत, परंतु त्यांना आर्थिक कुठलीही मदत त्यांना आतापर्यंत मिळालेली नाही. आणि पूरग्रस्तांची मागणी आहे की आम्हाला आज शासनाने मदत दिली पाहिजे. या ठिकाणी आपण पाहू शकता कडा शहरातील या ठिकाणी प्रतिष्ठित नागरिक आहेत, जाणून घेऊया आपण त्यांच्या प्रतिक्रिया. काय सांगणार आहे, आज कडा शहराच्या नदीला पूर आलेला आहे आणि अनेकांच्या घरात पाणी शिरण्याची भीती निर्माण झालेली आहे.
हा, ते काय आहे की गेल्या सोमवारी पण असंच परिस्थिती झाली होती ना. तर नुसते पंचनामे करून काय उपयोग नाही. शासनाने तात्काळ मदत द्यावी अशी विनंती. मी RPIचा कार्यकर्ता, आठवले गटाचा.
निश्चितच या ठिकाणी आपण पाहिलेलं आहे की अनेकांच्या आपल्याही गेल्या सोमवारी आपल्याही दुकानामध्ये पाणी शिरलं होतं, पंचनामे केलेले आहे शासनाने, परंतु अद्याप मदत केलेली आहे.
नाही, अजून नाही केलेली मदत. आता करतील का नाही करीत काही सांगता येत नाही त्यांचं, पण करावं अशी विनंती आहे त्यांना.
तुमच्या दुकानात पाणी गेलं होतं तर नुकसान झाली होती का?
हो, माझी नुकसान झाली ना.
काय काय झालं?
आपलं मटेरियल वगैरे थोडंफार वाहून.
कशा दुकान आहे?
आपलं ते गॅरेज आहे, रिक्षाचं गॅरेज आहे आपलं, मोटर गॅरेज आहे आपलं रिक्षाचं.
शासनाला काय मागणी करणार आहात?
ते आपलं काय तेवढं तेवढं ते नुकसान झालं तेवढंच मागणी फक्त.
निश्चितच या ठिकाणी पाहिलेलं आहे की अनेकांच्या घरामध्ये आणि जे व्यापारी वर्ग आहे त्यांच्या दुकानामध्ये सुद्धा पाणी शिरलं होतं आणि अनेकांच्या मोठे मोठे नुकसान झालेले आहे. त्याचबरोबर या ठिकाणी आपण पाहू शकता की या ठिकाणी हे माजी सरपंच आहेत कडा शहराचे, काय सांगणार आहेत? गेल्या सोमवारी देखील अशीच परिस्थिती निर्माण झाली होती आणि आज सोमवारी देखील अशीच परिस्थिती निर्माण झालेली आहे. काय?
अजून सुद्धा पाणी वरून आता फोन आलाय, अजून सुद्धा पाणी फूट 2 फूट वाढण्याची शक्यता आहे, तरी गावकऱ्यांनी नदीकाठच्या लोकांनी सतर्क राहावं.
गेल्या 15 तारखेला अशीच लोकांच्या घरामध्ये पाणी शिरलं होतं, पंचनामे झालेले आहेत, परंतु त्यांना अद्यापर्यंत मदत मिळाली नाही. त्यांनी त्यांचं शासनाकडे त्यांची मागणी आहे की आम्हाला काहीतरी मदत केली पाहिजे.
आता गाव पातळीवर इथं काय कुपन धान्य असं हे आपण 10 किलो तांदूळ, 10 किलो गहू इथलं स्थानिक पातळीवर आपण लोकांना काही भांडे हे मदत केलेली आहे, परंतु शासनाचं अजून पंचनामेच काही बाकी आहे त्याला. अजून शेतात जाता येत नाही, जे शेतात नुकसान झालं तिथं पायी सुद्धा जाता येत नाही अजून. त्यामुळे आता काय शासनात चाललंय त्यांचं, आता काय काय होईल. पण लवकरात लवकर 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 लोकांना मदत भेटली पाहिजे, या मताशी मी सहमत आहे.
लोकांची भरपूर नुकसान झाले. या ठिकाणी आपण पाहू शकता की जवळपास कडा शहराच्या अनेक घरामध्ये या ठिकाणी पाहू शकता. आम्ही कॅमेरामॅनला विनंती करतो की त्यांनी पाण्याचं दृश्य या ठिकाणी दाखवावे. अशा पद्धतीने जवळपास पुलावरून पाणी अवघ्या 10 मिनिटामध्ये वाहू शकतं आणि जे आजूबाजूचे जे गाव आहेत त्या नागरिकांना सर्व ग्रामपंचायतच्या स्तरावर व सर्व नागरिकांनी त्याचबरोबर तालुक्यातील सर्व सरपंचांनी अलर्ट त्यांना जारी केलेला आहे. त्याचबरोबर आष्टीचे आमदार सुरेश अण्णा धस यांनी देखील सर्व नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन देखील केलेले आहे की सर्वांनी सतर्क राहावे. जे नदीकाठचे जे कुटुंब आहेत त्यांनी तिथून आपलं कुटुंब, आपले जे मुलं असतील, जे आपले पशु असतील, त्याचबरोबर सर्वांनी गाव सोडून कुठंतरी चांगल्या ठिकाणी जाण्याचं आव्हान या ठिकाणी आमदार सुरेश धस यांनी सुद्धा केलेलं आहे. आणि या ठिकाणी पाहू शकता की हे कडा गाव आहे आणि अशा पद्धतीने लोकांच्या घरामध्ये या ठिकाणी पाणी शिरत आहे. सर्व व्हिडिओ तो समोरून घ्या. कॅमेरामॅनला विनंती करतो या ठिकाणी त्यांनी तो पाण्याचं दृश्य या ठिकाणी दाखवावे. अशा पद्धतीने पाण्याचं दृश्य या ठिकाणी आपण पाहू शकतो. अशा पद्धतीने हे पाण्याचं दृश्य आहे. ह्यांना निश्चितच या ठिकाणी आपण पाहिलेलं आहे की संपूर्ण कडा वाशियातील सर्व नागरिक या ठिकाणी या पाण्याकडे या पुलावर येऊन थांबलेले आहेत आणि सर्वांना काळजी या ठिकाणी माजी सरपंच अनिल तात्या देखील आहेत. तात्या काय सांगणार आहेत? गेल्या सोमवारी अशाच पद्धतीने पूरस्थिती निर्माण झाली होती आणि आजही झाली.
रात्रभर पाऊस चालू आहे. नागरिकांना सगळ्यांना कळवलं आहे, परंतु काही लोक विनाकारण आपला जीव धोक्यात घालून या ठिकाणी उभा राहतात. त्यांना हात जोडून विनंती की तुम्ही आपापला जीव वाचवा, बाकीच्यांचाही जीव वाचवा, सगळ्यांना कळवा आणि बाकीच्यांचे जीव वाचण्याचा प्रयत्न करा, अशी हात जोडून विनंती आहे लोकांना. आता हे लहान लेकरू आहे बघा, तिकडे पलीकडे दाखवाय काय आहे? आलं अचानक पाणी तर काय करणार आहे ते?
लोकांना कळतच नाही. रात्री मला वाटतं रात्री 12 वाजल्यापासून पाऊस चालू आहे वरती. पाटण, सांगवी, खिळद, लिंबोडी, त्यानंतर धामणगाव, आलनवाडी. अजून तर पाणी काढायला काही आलेलं नाही. अजून जास्तीत जास्त 1-1.5 तासात मागच्या वेळेसपेक्षा जास्त गंभीर परिस्थिती निर्माण होणार आहे. तरी सर्वांना हात जोडून विनंती आहे की आपण आपली काळजी घ्यावी.
यामध्ये गेल्या सोमवारी अशाच पद्धतीने पूरग्रस्ती निर्माण झाली होती आणि अनेकांचे संसार उद्ध्वस्त झालेले आहेत. संसार वस्तू जे जीवनावश्यक वस्तू आहे ते वाहून गेलेले आहेत. पंचनामे झालेत, परंतु आर्थिक मदत काही मिळाली नाही.
आर्थिक मदत त्यांना मिळाली नाहीये, परंतु आम्ही या तालुक्याचे आमदार आदरणीय धससाहेब यांच्या माध्यमातून शासनाला विनंती करून, तहसीलदार मॅडमला विनंती करून प्रत्येकाला धान्य वाटप केलेलं आहे. आणि आम्ही जैन मिलन ग्रुप असो, गावातील काही लोक असो, यांनी अन्नधान्याची त्यांना वाटप केलेली, जेवणाची 3 दिवस सोय केलेली आहे.
सर्व परिसरातील नागरिकांना काय आव्हान करा?
सर्व परिसरातील नागरिकांना आव्हान हेच राहील की आपण आपला जीव वाचायचा प्रयत्न करा. पाण्याचं काही सांगता येणार नाही. अजून आताशी पाणी वाढत चाललेलं आहे. अजून 1-1.5 तासात पाणी जास्त वाढणार आहे.
निश्चितच एकंदरीत हे होते माजी सरपंच अनिलदादा ढोबळे यांनी सांगितलेलं आहे की परिसरातील नागरिकांनी सावध राहिलं पाहिजे. या ठिकाणी आपण पाहू शकतो की कडा शहरातील या ठिकाणी समस्त नागरिक या ठिकाणी पाण्याचा दृश्य पाहण्यासाठी आलेले आहेत. परंतु परिसरातील आष्टी तालुक्यातील लिंबोडी असेल, खिळद असेल, पाटण सांगवी असेल, त्याचबरोबर धामणगाव असेल, देवी लिमगाव असेल, शिवाबा लिमगाव, शिराळ, वाकी, त्याचबरोबर टाकळी असेल, डोंगरगण असेल, दादेगाव असेल, आलनवाडी असेल, या गावातील सर्व नागरिकांनी आपापल्या कुटुंबाची काळजी घ्यावी असंच आवाहन या ठिकाणी झुंज मराठीच्या माध्यमातून करण्यात येत आहे. कॅमेरामन अनिल मोरेसह संदीप जाधव, Zunj Marathi News, कडा आष्टी.